पत्नी आयेशापासून घटस्फोट घेतल्यानंतर शिखर धवनचा मुलगा आई आयेशाबरोबर राहतो. त्याचे नाव जोरावर आहे. जेव्हा शिखरला त्याची आठवण येते त्यावेळी तो म्हणतो की मुलगा जोरावरला मिठी मारावी अशी माझी इच्छा होते. इतकी त्याला आपल्या मुलाची आठवण येते. एका मुलाखतीत शिखर धवनने त्याचा मुलगा जोरावरबद्दल काही गोष्टी सांगितल्या होत्या. एका वर्षी त्याच्या मुलाच्या वाढदिवशी शिखर धवनने इंस्टाग्रामवर एक भावनिक पोस्टही लिहिली होती. तुला पाहून एक वर्ष झालं आहे आणि आता मला सर्वत्र ब्लॉक करून तीन महिने झाले आहेत. त्यामुळे तुला शुभेच्छा देण्यासाठी हा फोटो पोस्ट करत आहे. ह्युमन्स ऑफ बॉम्बे पॉ पॉडकास्टशी बोलताना शिखर धवन म्हणाला होता, माझ्या मुलाला मिठी मारावी अशी माझी इच्छा आहे. मी त्याला रोज मेसेज पाठवतो. तो त्याला मिळतो की नाही हे मला माहीत नाही. मी एक बाप आहे आणि मी माझे कर्तव्य पार पाडतोय. मला त्याची आठवण येते, त्यामुळे मला खूप वाईट वाटते. पण आता मी त्याच्याविना राहायला शिकलोय, स्वतःला सावरतोय. मित्रांनो, जर तुम्हाला माहिती नसेल तर त्याची घटस्फोटित पत्नी आयेशा मुखर्जी त्याच्या दहा वर्षांनी मोठी आहे. शिखरशी लग्न होण्यापूर्वी तिला दोन मुले होती. शिखर आणि आयेशा दोघे फेसबुकवर जोडले गेले. शिखर आणि आयेशा यांची दोन हजार नऊमध्ये एंगेजमेंट झाली आणि तीस ऑक्टोबर दोन हजार बाराला लग्न झाले. नऊ वर्षानंतर काही मतभेदांमुळे हे लग्न सप्टेंबर दोन हजार एकवीसमध्ये तुटले गेले आणि घटस्फोट झाला. आयेशा मुखर्जीचे आई आणि वडील दोघेही ब्रिटिश ख्रिश्चन आणि बंगाली हिंदू आहेत. दोघेही ऑस्ट्रेलियाचे नागरिक आहेत. आयेशा एक व्यावसायिक बॉक्सर आहे. शिखरशी लग्न करण्याआधी आयेशाने एका ऑस्ट्रेलियन बिझनेसमॅनशी लग्न केले होते. रिया आणि आलिया अशी या जोडप्याची दोन मुलींची नावे आहेत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेत आहोत भारताचा गब्बर म्हणून ओळखला जाणारा खेळाडू शिखर धवन याची. तुम्ही जर मराठी दर्शन चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब नक्की करा. सोबतच बेल आयकॉन बटनही प्रेस करा. शिखर धवनचा जन्म पाच डिसेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी दिल्ली येथे सुनैना आणि महेंद्र पाल धवन या पंजाबी कुटुंबात झाला. दिल्लीतील मीराबाग येथील Saint Mark Senior Secondary Public स्कूलमध्ये त्याने आपले शालेय शिक्षण पूर्ण केले. वयाच्या बाराव्या वर्षापासून त्याने सॉनेट क्लबमध्ये कोच तारक सिन्हा यांच्या मार्गदर्शनाखाली cricket चे धडे घेतले. शिखरबरोबरच तारक सिन्हा यांनी बारा आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटूंना प्रशिक्षण दिले होते. शिखर धवन जेव्हा पहिल्यांदा cricket क्लबमध्ये सामील झाला तेव्हा तो विकेटकीपर म्हणून cricket खेळत होता. शिखर धवन प्रथम एकोणीसशे नव्याण्णव दोन हजारच्या विजय मर्चंट ट्रॉफीमध्ये दिल्ली अंडर सिक्स्टीन संघात खेळला आणि दोन हजार आणि दोन हजार एकच्या विजय मर्चंट ट्रॉफीमध्ये तो उत्तम खेळला होता, ज्यामध्ये दिल्लीने उपविजेतेपद पटकावले होते. त्याने नऊ डावात त्र्याऐंशी पॉईंट अठ्ठ्याऐंशीच्या ॲव्हरेजने दोन शतके आणि एकशे नव्याण्णवच्या हायेस्ट स्कोअरसह सातशे पंचावन्न धावा केल्या. फेब्रुवारी दोन हजार एकमध्ये विजय हजारे करंडक स्पर्धेसाठी शिखर धवनची नॉर्थ डिव्हिजनसाठी सोळा वर्षाखालील संघात निवड झाली.
शिखर धवन दोन हजार चार साली बांगलादेशमध्ये झालेला अंडर नाईन्टीन वर्ल्ड कप खेळला आणि एकूण पाचशे पाच धावा करत म्हणजेच टुर्नामेंटमध्ये सर्वाधिक धावा करत मॅन ऑफ the tournament ठरला. शिखर धवनच्या रन्स चौऱ्याऐंशी पॉईंट सोळाच्या ॲव्हरेजने आल्या. त्यात तीन शतके, एक अर्धशतक आणि म्हणूनच त्याला टुर्नामेंटचा सर्वोत्तम खेळाडू म्हणून घोषित करण्यात आले. शिखर धवनने रणजी ट्रॉफीच्या नोव्हेंबर दोन हजार चारमध्ये दिल्लीकडून फर्स्ट क्लास cricket मध्ये पदार्पण केले आणि पुढे देशांतर्गत हंगामातील सातत्यपूर्ण कामगिरीनंतर शिखर धवनला ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या चार सामन्यांच्या मालिकेसाठी फेब्रुवारी दोन हजार तेरामध्ये भारतीय कसोटी संघात बोलवण्यात आले. पुढे भारताच्या वनडे संघात तो rohit sharmaबरोबर सलामीला खेळला. येणाऱ्या चॅम्पियन्स ट्रॉफी, वर्ल्ड कप आणि अनेक सिरीजमध्ये तो उत्तम कामगिरी करत राहिला. I P एलमध्ये तो उत्तम फटकेबाजी करत Sunrisers Hyderabad संघाचे नेतृत्व करतो.